नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तधाम श्री क्षेत्र गाणगापूर भगवान श्री दत्त महाराजांची तपोभूमी असलेल्या श्री क्षेत्र गाणगापूर येथे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे दत्तधाम उभे झाले असून श्री गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक अठ्ठेचाळीस मधील ज्या शेतकऱ्याच्या शेतात भगवान श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्या कृपादृष्टीने अठरा पट धान्य पिकले, त्याच शेतात अर्थात पवित्र जागेत गाणगापूरचे दत्तधाम निर्माण झालेले आहेत. भगवान श्री दत्त महाराजांच्या चरणस्पर्शाने ही जागा परमपवित्र झाली आहे. त्याच जागेत परमपूज्य गुरुमाऊली यांनी गाणगापूरच्या वैभवात भर घालणारे दत्तधाम समस्त सेवेकऱ्यांच्या योगदानातून निर्माण केले आहे. या निमित्ताने सेवेकऱ्यांना सेवेची अपूर्व संधी मिळत आहे. परब्रह्मा भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांची अत्यंत रेखीव मूर्ती दत्तधामामध्ये प्रतिष्ठापित आहे. नित्य अन्नदान सेवा येथे सुरू आहे. सेवेकऱ्यांच्या आर्थिक योगदानातून तीन मजली भव्य व सर्व सुखसुविधांनी युक्त असे सुसज्ज सेवेकरी निवास येथे उभे आहे. गाणगापूर येथील दरबारात प्रवेश करताच मनाला विलक्षण प्रसन्नता लाभते आणि चैतन्यदायी वातावरणामुळे मन हरखून जाते. श्री क्षेत्र पिठापूर. श्री दत्त महाराज यांचे प्रथम पूर्णावतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांची आंध्र प्रदेशातील पिठापूर ही जन्मभूमी. या पवित्र क्षेत्री श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या इच्छेने दत्तधामाची निर्मिती झाली आहे. परमपूज्य गोपाल बाबा यांच्या आश्रमातील जागेत दत्तधामाची सुंदर वास्तू उभी असून परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री क्षेत्र पिठापूरचे दत्तधाम लोकार्पण करून समस्त सेवेकऱ्यांना सेवेची अनमोल संधी दिली आहे. पिठापूर येथील दत्तधामामध्ये भाविक सेवेकरी मोठ्या संख्येने येऊन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र व श्री गुरुचरित्र यांची पारायणे करून श्रींच्या चरणी सेवा रुजू करतात. सेवा करून सेवेकरी कृतार्थ होतात आणि आत्मिक शांतीची अनुभूती घेतात.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी भगवान श्री दत्त महाराजांची राजधानी असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पंचगंगेच्या काठी परमपूज्य गुरुमाऊली यांनी सेवेकऱ्यांच्या योगदानातून आणि भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या इच्छेनुसार दत्तधामाची उभारणी केली आहे. राष्ट्र व मानव कल्याणाच्या उद्देशाने श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग कार्यरत आहे. त्याच भावनेतून येथे दत्तधामाची सर्वांग सुंदर वास्तू मोठ्या दिमाखात उभी आहे. दुःखी, पीडित, कष्टी, रोगी, मुमुक्षू असे सर्व स्तरातील भक्त येऊन भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करून कृतार्थ होतात. या क्षेत्री येऊन श्री गुरुचरित्राची पारायणे व इतर सेवा करण्याची अपूर्व संधी उपलब्ध झाल्यामुळे रोज शेकडो सेवेकरी श्रमदान व आध्यात्मिक सेवा करण्यासाठी येतात. दर महिन्याच्या दुसऱ्या रविवारी श्री नृसिंहवाडी येथील दत्तधामामध्ये बाल व युवा प्रबोधन विभागातर्फे गर्भसंस्कार, बालसंस्कार, शिशुसंस्कार, युवा प्रबोधन, वास्तुशास्त्र, विवाह संस्कार आदी विषयांचे मासिक प्रशिक्षण घेण्यात येते. तसेच दत्तधामांवर अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे उपरोक्त सर्वच दत्तधामांवर अन्नदान हे नेहमीच सुरू असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा.